नाही करून कुठे
अमोद इकडे इकडे
सौरभ होता ना आमचा.
सुरू होतोय. खरोखर खूप सामने छान पद्धतीने या ठिकाणी साजरे होत आहेत.
दोन आठवलं पण ना
खूप बरं वाटलं.
तेच होतं हो.
सुरुवातीला वाटलं होतं की कशा पद्धतीनं ही स्पर्धा होणार, अनेक संघ मात्र उशिरा लेट, मग काही अगदीच फोनवर नाही आम्ही अगदी अर्ध्या तासाने येतोय हा आमच्यासाठी थांबा, पण नंतर मात्र जी बोनस प्लस पॉईंट आला का शुभम, अर्थात क्या बात आहे, बोनस प्लस पॉईंट प्रतीक खारकर पाचशे रुपये शुभम गुरव, आप पाचशे रुपयांचं बक्षीस मात्र प्रतीकजी खारकर यांच्याकडून आलेलं शुभम याच्यासाठी नक्कीच दिलं जाणार आहे.
आमची काय झालं, गेल्या वर्षी विभागात खेळले म्हणून मी बंद केलं. खेळा मुरुडला जाऊन. मुरुडपणा नाही, बामणगाव नाही, मुरुडलाच खेळा ना तो. मी पास केलं. त्या बंद. सूरजने पण सांगितलं पाल्यावर झाल्यावर नाही म्हणून बदना त्याचा हात उतरतोय ना.
सामना संपल्यानंतर आपण या बक्षीस मात्र आपण घेऊन जायचं आहे.
काळाच्या काळा लागतात ना,
एक आगळे वेगळे बक्षीस आणि नक्कीच रसिक प्रेक्षकांना देखील एक हे मनोरंजनात्मक पद्धतीनं ही स्पर्धा मात्र पाहता येत असते.
काळा आपल्या आपल्या काळा लागतात ना, त्या कोण बागल नाहीत ना रे. ते दिवस खेळलो होता गावात दुसरी पोळं या ना पुढं बोलो.
आणि अशी व्यासपीठावरील काही दिग्गज मान्यवर असतात, जे कबड्डीचे रसिक असतात, जे दर्दी असतात, ते अशा खेळाडूंच्या माध्यमातून मात्र वढाव हा सामना चालू आहे.
अरे गावचे खेळा सात पण होणं मुश्किल आहे. बॉबी पण आता कुदते हे करणार आहे.
त्यानंतर जय संभोबा वढाव वर्सेस श्री गणेश तळ हा सामना असेल आणि एक वर विठ्ठल रखमाई कुंट्यांची गोटी वर्सेस श्री गणेश वढाव खुर्द हा सामना सुरू आहे.
त्याकडे स्किल आहे ते तेव्हा ज्यावेळी वेळ होती तेव्हा हे केलं असतं ना व्यवस्थित.
त्यानंतर होणार सामना जय हनुमान क्रीडा मंडळ
तयार झाला असता
फिटनेस नाही, फिटनेस नाही ना करत.
कुतुबाईचा पाडा वर्सेस जय हनुमान सहाणवडी. म्हणजे मैदान क्रमांक एक नंतर त्या ठिकाणी होणारा सामना कुतुबाईचा पाडा आणि सहाणवटी हा दुसऱ्या फेरीतील शेवटचा सामना असणार आहे.
त्याला अवदसा
मग नंतर खऱ्या अर्थानं या स्पर्धेतील एक जबरदस्त संघर्षमय सामने सुरू होणार, जे क्वार्टर फायनलच्या माध्यमातून यासमोर आपल्या समोर मात्र प्रेझेंट होणार, आपल्या समोर व्यक्त होणार, आपल्या समोर खेळ मात्र.
घरी दोन बैठका नाही, नाही काय नाही, वर्कआउट नाही, प्रकारच नाही.
ही स्पर्धा पाहण्यासाठी थांबलेला आहे.
पण आता मिक्सच झालेत ना.
पर्यायच नाही रे, गावातली पोरं खेळायला मागत नाही तर काय करणार.
बरोबर बारा वाजून पंचावन्न मिनिटे झालेली आहेत, म्हणजे जवळपास एक वाजलेला आहे.
विराज विराजने पण त्यासाठी सोडली ना, बाहेर नाही निघत.
दुसऱ्या फेरीचा मात्र थोड्याच वेळात अंत होणार आहे, अर्थात सांगता समारोप दुसऱ्या फेरीचा होणार आणि नंतर मात्र तिसऱ्या फेरीला ज्या बत्तीस मध्ये आपण क्वार्टर फायनल पाहतो त्या स्पर्धेला मात्र सुरुवात होणार.
विराज बाहेर नाही पडत, एवढा विराज खेळणार पण नसता, खेळला नसता
सुंदर पकडीचा नजराणा मैदान क्रमांक एक वर वढाव वर्सेस कुंठ्यांची गोठी या संघाला पराभूत केलं जो सुडकोली येथील प्रौढ गटाच्या स्पर्धेमध्ये. पुन्हा एकदा शुभम येणार का? क्या बहुत ही बढिया. अरे थांबा तुम्ही, किती दोन गुण, जबरदस्त खेळ. अर्थात पुन्हा एकदा शुभम, खूप सुंदर खेळी आपण इथे पाहतोय. आता मात्र कुंठ्यांची गोठी आणि वढाव अशा दोन संघांमधील खेळ. सागर पुन्हा एकदा शुभम, एक यशस्वी चढाई बहादर आहे. आपण सुरुवातीलाच बोनस प्लस पॉइंट ज्यानं घेतला आणि प्रतीक खारकर यांच्याकडून आलेल्या पाचशे रुपयांच्या बक्षिसाचा मानकरी ठरला.
आणि बक्षीस झालेला संघ आहे, एक चांगला संघ आहे, नामांकित संघ आहे. आणि विठ्ठल रखमाई कुंठ्यांची गोठी या संघानं शिवकृपा नागाव सारख्या बलाढ्य संघाला पराभूत करत दुसऱ्या फेरीमध्ये प्रवेश मिळवला. आता मात्र हे दोन संघ एकमेकांसमोर लढतात. हे देखील शेजारी शेजारी संघ आहेत, अगदीच हाकेच्या अंतरावरच आहे. मात्र कबड्डी खेळ प्रत्येकाचा वेगळा, गाव जरी बाजूला असला तरी मध्ये खेळामध्ये मात्र दोघांच्या एक चांगुलपणा आपल्याला पाहायला मिळतो. आक्रमकता मात्र इथे पाहायला मिळणार आहे. पुन्हा एकदा साहिल चढाईसाठी येतोय. तीन वर्सेस एक, जर पकडला तर अधिकचा एक गुण म्हणजे सुपर टॅकल सक्सेस होणार. आणि साहिल मात्र एक काहीतरी वेगळा निश्चय निर्धार करून मात्र या ठिकाणी मैदानामध्ये आला आणि इथे मात्र सिंगल पॉइंट, क्या बात है. रायडर मात्र इकडे सेफ आहे. सिंगल पॉइंट अर्थात वढाव संघाला मात्र या ठिकाणी दिला जातोय. मैदान क्रमांक एक वरील चालू सामना संपल्यानंतर मैदान क्रमांक एक वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी जय हनुमान क्रीडा मंडळ कुतुबाईचा पाडा वसे जय हनुमान सहाणगोठी दोनही संघांना तयार राहा एक साठी. अरे थांबा, अगोदरच पंचायत तिथे बोनस प्लस पॉइंट अर्थात विठ्ठल रखमाई. चला मैदान क्रमांक एक वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी जय हनुमान क्रीडा मंडळ कुतुबाच्या भावनेने या ठिकाणी असणारे प्रतीकजी खारकर. असाच आमच्या वाडीतील एक प्रसंग होता, त्यावेळेला मात्र अँब्युलन्सची आवश्यकता होती. अगदी रात्री तीन वाजता त्या ठिकाणी प्रतीकजी खारकर यांच्या माध्यमातून अर्थात त्या ठिकाणी अँब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली. अगदी
हकल त्याला, हकल त्याला. होय, टाईट वावे कर एवढं काय.
तीन वर्सेस एक मैदान क्रमांक एक अर्थात विठ्ठल रखमाई कुंठ्यांची गोटी श्री गणेश वढाव खुर्द. साहिल राऊत मात्र चढाईसाठी येतोय. कोपरा रक्षक म्हणून योगेश. आणि आता पुन्हा एकदा काय होणार, काय घडणार? साहिल मात्र घेणार का? उठण्याचा मात्र प्रयत्न होता आणि इथे मात्र खेळाडू बाद. साहिल मात्र बाद होतोय. म्हणजे सुपर टॅकच सोडून हा विठ्ठल रखमाई कुंठ्यांची गोटी संघाला एक काटेकी टक्कर. अगोदरच म्हटलं होतं की नक्कीच या दोन संघांमध्ये एक फाईट मात्र होणार, एक जबरदस्त खेळ, रोमहर्षक खेळ होणार, जो रसिक प्रेक्षकांना मात्र आवडत असणार. इथे मात्र निकेश येणार का? येस, अर्थात एक गुण विठ्ठल रखमाई कुंठ्यांची गोटी संघाच्या माध्यमातून, म्हणजे अजून एक गुणांची भर आणि नक्कीच पाच सहा असा गुणफलक आपण नक्कीच मैदान.
परिश्रमानं आणि आर्थिक सपोर्ट अनेकांच्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध करण्याचं देखील एक कौशल्य आहे, हे देखील आपल्या माध्यमातून आपण केलं आणि स्पर्धा मात्र एक खंबीरपणे ही स्पर्धा मात्र उभी राहिली आहे. तेरा सात असा गुणफलक आपण पाहतो मैदान क्रमांक दोन वर, म्हणजेच वावे संघाकडे तेरा आणि वढाव संघाकडे सात असा गुणफलक आहे.
कसं पाचच पॉईंट नाही रे. लावायला चान्स रे. काय जायची गरज कुठं पण उभं राहा. माझी भीती लावली नाही. असा असा घुसे धावत जाईल बाहेर.
खोलवर चढाई पाहायला मिळते. एक चलाखीची
एक साईड खेळून धावती रेडच मारणं जमतच नाही त्याला.
ग्राउंड.
आणि आता आणि त्याला पण आणि आता मात्र थर्ड रेड. आता बघूया नऊ नंबरचा जर्सी प्रदान केला खेळाडू कुंट्यांच्या गोटी संघाकडनं, तो गेलाय तो वडवच्या प्रांगणात. आता बघूया त्याला चढाईत लढाई करतोय, गुण प्राप्त करतोय का. आणि आता बघूया मात्र वडव संघाकडनं उत्कृष्ट पकड पाहायला मिळाली. आता मात्र थर्ड रेड असणार ही वडव संघासाठी आणि तीनास एक अशी लढत. आता इथे कुंट्यांच्या गोटीला एक संधी अशी आहे, जर आपण पकड केली तर आपल्याला दोन गुण मिळणार. अतिशय चपळता या चढाईमध्ये पाहायला मिळाली आणि पाच गुण म्हणजे लोंढाचा बोजा पडला तो कुंट्यांची गोटी संघावर. आपल्याला सामना सुरू असतानाच आम्ही पुकार देतोय की कारण आपल्याला उशीर होऊ नये आणि सामने लवकरात लवकर संपवता येतील याकडे आपलं लक्ष असणार आहे. आणि खरोखर एक उत्कृष्ट चढाई, चलाखीने केलेली ही चढाई, नजर घटी दुर्घट नजर हटी दुर्घटना घटी असंच काहीतरी झालं. काहीसा वेळ काढण्याचा प्रयत्न केला आणि चढाई असणारी कुंट्यांच्या गोटी संघाकडनं सोळा नंबरचा जर्सी प्रदान केला खेळाडू आणि बोनस गुण खरोखर एक कौशल्यपूर्वक बोनस गुण प्राप्त करून तो परतला. आणि आता चार नंबरची जर्सी प्रदान केलेला वडव संघाचा खेळाडू, बघूया आता चढाईत किती लढाई करतोय, किती गुण प्राप्त करतोय. बोनस टाकण्याचा तर नक्की प्रयत्न होता, बघूया पंच त्याला दाद देत आहेत का, मात्र नाही. रिक्त हस्तेच तो परतला. आणि पुन्हा एकदा प्रत्युत्तर असणार सोळा नंबरची जर्सी प्रदान केलेला खेळाडू आणि खरोखर उत्कृष्ट पकड वडव संघाकडनं पाहायला मिळाली.
पुन्हा एकदा थर्ड रेड. हा भोंगा म्हणजे एक प्रकारची वॉर्निंगच असते की आपल्याला तिसऱ्या चढाईत कोणताही करून गुण प्राप्तच करायचा आहे, रिक्ताच ते परतायचं नाही असा सांगणारा हा भोंगा असतो. आणि जेव्हापासून प्रो कबड्डीचा हा नियम लागू झाला त्यापासून खेळाची चुरस खरंच वाढली आणि खरोखर खरोखर एकदा असणार कुंट्यांच्या गोटी संघाकडनं आठ नंबरची जर्सी नऊ नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू बघूया गुण प्राप्त करतोय आणि बोनस टाकण्याचा त्याचा प्रयत्न होता. आधीच्या चढाईत त्यांनी बोनस गुण प्राप्त केला होता आणि आता बघूया आणि नाही, नऊ नंबरची जर्सी परिधान केलेल्या खेळाडूकडून अतिशय चवळ्याकडून पकड करण्यात आली आणि खेळाडूला तिथल्या तिथे बाद करण्यात आलं. आणि पुन्हा एकदा तीनास एक अशी ही लढत. आणि आता पुन्हा एकदा संधी चालून आले ते कुंट्यांच्या गोटी संघाला, कारण जर त्याही जर पकड मात्र काही धोका न पत्करता रिक्त हस्ते परतला. आता पुन्हा एकदा प्रत्युत्तर असणार कुंट्यांच्या गोटी संघाकडनं. बघूया आता चढाईत किती लढाई करतोय, किती प्रयत्न करतोय आणि हो खरोखर एक ताकदवान खेळाडूला त्यांनी चितपट केलं आणि एक गुण प्राप्त केला. आणि आता आठ नंबरची जर्सी प्रदान केला खेळाडू गेलाय तो कुंट्यांच्या गोटीच्या प्रांगणात. पाचास एक अशी ही लढत, मात्र काहीसा वेळ काढला आणि रिक्त हस्ते परतला. आता पुन्हा एकदा प्रत्युत्तर असणार कुंट्यांच्या गोट्या संघाकडनं. आपली पिछाडी भरून काढायची आहे, त्यासाठी बरेच प्रयत्न करायचे आहेत. पुन्हा एकदा वडव संघाकडनं प्रत्युत्तर, चार नंबरची जर्सी प्रदान केला खेळाडू आणि तिसरी चढाई, अर्थात खूप प्रयत्न करावे लागणार आणि मैदानात पाच खेळाडू असल्यामुळे बोनस गुण ही ऑन नसणार, त्यामुळे त्याला गडी टिपण्याचा प्रयत्न करावा लागणार. लातेने गडी टिपण्याचा प्रयत्न होता आणि खरोखर तो खूप खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न करतोय, कोणत्याही पैसे गुण प्राप्तच करायचा. आता बघूया आणि खरोखर उत्कृष्ट पकड पाहायला मिळाली कुंट्यांच्या गोटी संघाकडनं ते वडव संघाच्या खेळाडूला. आता पुन्हा एकदा कुंट्यांच्या गोटी संघाचा हा खेळाडू एक गुण त्यांनी प्राप्त केला आहे आणि सामना इथे.